Sangamner येथील पोलीस जाणीव सेवा संघ यांच्या वतीनं राज्यस्तरीय निबंध स्पर्धेचे पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नरेंद्र सावळे हे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस जाणीव सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष माननीय रमेश बनसोडे हे होते. बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्नेहा भालेराव, प्रांजल दरेकर, निकिता गुळवे, सोनाली खिलारी, मानस बनसोडे, शरयू कदम, श्रद्धा दरेकर, तेजस्विनी भोसले, प्रतीक घुले, यश दरेकर, साई दरेकर या विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरित करण्यात आलंय. तसेच उगले मॅडम आणि महेश गुळवे यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल गाडेकर, पत्रकार सेवा संघ जिल्हा अध्यक्ष शावी शेख, भारत रेघाटे, विजय शेगाळे यांना कोरोना योद्धा सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी शेख अब्दुल रहमान शेख, नाजिम अब्दुल सत्तार, किशोर साबळे, देवराम बनसोडे, शंकर गुळवे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच पालक या ठिकाणी हजर होते. यावेळी सूत्रसंचालन सुधीर दरेकर सर यांनी केले, तर आभार विजय शेंगाळ सर यांनी मानले आहेत.
Police janiv seva sangh Maharashtra राज्य याचे अध्यक्ष Ramesh Bansode sir, Sudhir Darekar sir, Vijay Shengal sir यांनी राज्यस्तरीय निबंध स्पर्धा आयोजित केलेली होती. दिनांक 5 नोव्हेंबर 2020 रोजी ती स्पर्धा घेतलेली होती. त्यामध्ये 3 गटामध्ये विभागणी केलेली होती. प्रथम गट होता लहान वयोगट, त्यामध्ये 8 ते 14 वयोगटाचे विद्यार्थी होते. त्यांना विषय दिलेला होता मी पोलीस झालो तर पोलीस माझा मित्र. दुसरा गट होता मोठा गट 15 ते 20 वयोगटाचा, त्यांना विषय दिलेला होता पोलिसाचे आत्मवृत्त, पोलिसा समाजाचा रक्षक. त्यानंतर तिसरा गट होता सर्वसाधारण गट, जो होता 21 ते 25 वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी. त्यांना 2 विषय दिले होते, 26/11 दहशतवादी हल्ला आणि कोरोना काळात पोलिसांचे योगदान. तसेच चित्रकला स्पर्धा देखील घेतलेली होती त्यांनी. आणि त्या दोघी स्पर्धांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. अनेक विद्यार्थी जे महाराष्ट्रात त्यांनी जे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढले, जे इतर जिल्ह्यातले होते त्यांचे त्यांनी सर्टिफिकेट, ट्रॉफीज वगैरे ते त्यांना बाय कुरिअर पाठवून दिलेले आहेत. व येथे जे स्थानिक विद्यार्थी होते त्यांचा जो बक्षीस वितरण सोहळा होता तो आज आयोजित केलेला होता. सदर सोहळ्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना बक्षीस जाहीर झालेले होते त्यांना आज बक्षीस वितरण करण्यात आले. आणि पोलीस जाणीव सेवा संघाने एक पोलिसांची प्रतिमा उजाळण्यासाठी जो उपक्रम राबवला त्यामध्ये विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी देखील भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे या अशा उपक्रमामुळे एक पोलिसांची जनतेमधील जी प्रतिमा आहे ती उंचावते. त्यामुळे तसेच विद्यार्थ्यांना देखील पोलिसांबद्दल आत्मीयता वाटते. पोलिसांचे काही प्रश्न असतात, पोलिसांच्या अडीअडचणी, पोलीस काय काम करते, मग याची जाणीव होते. करिता असे उपक्रम सरांनी राबवलेले आहेत. आणि जसे सरांनी मला सांगितले, यापुढे देखील ते सायबर क्राईम असे इतर अनेक विषय जे आहेत पोलिसांशी पण संबंधित आहेत आणि जनतेशी पण संबंधित आहेत, जेणेकरून त्यामध्ये पोलिसांचं पण कामावरील ताण कमी होईल आणि जनतेला फायदा होईल, अशा प्रकारचे ते वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे. तसेच हे आपले पोलिसांचे प्रश्न मांडण्यासाठी किंवा पोलिसांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी किंवा हक्काने आपले शासनाच्या दरबारी पोहोचवण्यासाठी देखील पोलीस जाणीव सेवा संघ हा कार्यरत असतो. त्याबद्दल मी त्यांचा आभारी.
हा एक पोलिसांना मदत करणारा एक संघ आहे जो गेल्या 5-6 वर्षापासून काम करत आहे आणि जे पोलिसांचे जे प्रश्न आहेत आणि समाजामध्ये आज पोलिसांबद्दल जी प्रतिमा आहे, कुठेतरी निगेटिव्ह प्रतिमा जास्त लोकांच्या डोक्यामध्ये आहे आणि ती कमी करण्यासाठी ज्या संघटना आहेत, ज्या पोलिसांसाठी काम करत आहेत, पोलीस बॉईज आहेत, पोलीस जाणीव सेवा संघ आहे, पोलीस मित्र म्हणून ज्या संघटना, अशा बऱ्याच संघटना आहेत का ज्या पोलिसांसाठी काम करतात आणि जे पोलिसांचे प्रश्न आहेत ते कुठेतरी सोडवण्याचं काम करतात. आज आपण बघितलं असणार आहे, शिक्षक आहेत, त्यानंतर शिक्षकांचा प्रश्न मांडण्यासाठी आमदार आहेत, त्यांचे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, सगळ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी प्रत्येकाचा प्रतिनिधी आहे, पण पोलिसांचे प्रश्न मांडण्यासाठी कुठलाच प्रतिनिधी नाही आहे. आज तुम्ही बघत असणार की जवळजवळ महाराष्ट्राची लोकसंख्या आपली 1 कोटीच्या पुढे गेलेली आहे. आज पोलिसांची संख्या जर बघितली तर 1,80,000-85,000 आहे, म्हणजे जवळजवळ 2,50,000, बरोबर ना सर? म्हणजे जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर आज त्यांच्या ज्या ड्युटी आहेत, समजा काही काहींच्या 12-12, 15-15 तास ड्युटी आहेत, त्या कुठं कंप्लीट होत नाही आहे, परत त्यांच्यावर दडपण येत आहे, अधिकाऱ्यांचं असतं, बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये जनता पण कॉपरेट करत नाही. सामान्य जनतेने सुद्धा समजून घेतलं पाहिजे. काय असतं, प्रत्येक ठिकाणी पोलीस हा गुन्हेगार नाही आहे, त्या ठिकाणी आपण पण गुन्हेगार आहोत. आपण पण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. पोलिसांना प्रत्येक ठिकाणी आपण मदत केली पाहिजे. आज प्रत्येकाच्या घरात, कोणाच्या घरात आई असेल, वडील असेल, कोणीतरी आहेत प्रत्येकाच्या घरात पोलीस एक आहेच, मला असं वाटतं. मग आपण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि त्यांना आपण आपल्या घरातला एक बांधव म्हणूनच त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे आणि त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि हेच काम पोलीस जाणीव सेवा संघ करत आहे. आज गेल्या मी याच्यामध्ये 12 वर्षापासून काम करत आहे. पोलिसांसाठी काम करणं हा एक फार जोखमीचा विषय आहे आणि बरोबर सर, <laughs> काय होतं की आपण फक्त काम करत राहिलं पाहिजे. आणि याच्यामध्ये मी आज जेवढ्या अधिकाऱ्यांना भेटलो त्याच्यामध्ये मला खूप छान छान अधिकारी भेटले, तर त्यांचं आज फार कौतुक करावं असं वाटतं. मी विश्वास नांगरे पाटील साहेबांना भेटलो. आज IPS लेवलचे अधिकारी आहेत, पण असं कुठं जाणवलं नाही की त्यांच्यामध्ये असं एक मीपणा आहे किंवा अहम आहे, असं काही वाटलं नाही मला. त्यानंतर साबळे साहेबांना तर मी बऱ्याच वेळेस भेटलो, बऱ्याच वेळेस आमची चर्चा झाली. त्यानंतर आम्ही SP ऑफिसला गेलो होतो, मनोज पाटील सरांना भेटलो. म्हणजे असे अधिकारी आहेत की जे खूप छान आहेत, ते त्यांच्या लेवलने खूप छान काम करत आहेत. आणि आज आम्ही कोरोनाच्या काळामध्ये सर्वांना कोरोना सन्मानपत्र दिलं, कारण त्यांची कुठेतरी आपण एक दखल घेतली पाहिजे. आज त्यांनी ज्या पद्धतीने कोरोनाच्या काळामध्ये समाजाचं रक्षण केलं, समाजाला वाचवण्याचं काम केलं. आज बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की पोलिसांवर जे हल्ले झाले, म्हणजे समाजातल्या लोकांनीच केले, जनतेनेच, हे चुकीचं झालं. असे हल्ले होता कामा नये, कारण ते आज घरदार सोडून आज कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी घरी म्हणजे घरीसुद्धा जात नव्हते. काही काही तर तिकडंच आपलं बाहेरच्या बाहेरच हे करायचे, कारण फॅमिलीला ते की कशा पद्धतीने त्यांनी हे केलं. आणि अशा अशा परिस्थितीत जर त्यांच्यावर हल्ले होत असतील तर ही निंदनीय बाब आहे. असे होता कामा नये. हे आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि यापुढे आपण पोलिसांना मदत केली पाहिजे. आणि पोलीस ज्या पद्धतीने आपण सैनिक आहे, जे जवान आहे, आज ते आहे सीमेवर म्हणून आपण सुरक्षित आहोत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये असतील किंवा पूर्ण भारतामध्ये जे पोलीस आहेत, जे आहेत म्हणून आपण आज सुरक्षित आहोत. गुन्हे कोणामुळे घडत आहेत? त्यांच्यामुळे नाही घडत, आपल्यामुळे गुन्हे घडत आहेत. तर ते कमी पडत आहे कुठेतरी ते, पण त्यासाठी मग आपण त्यांना मदत केली पाहिजे. आपण जर मदत केली तर ते कुठेतरी ते गुन्हे कमी होतील. धन्यवाद.
शावीर शेख, सी 24 तास, संगमनेर.